nivedita saraf यांच्यासोबतची तुमची जोडी आम्हाला आजच्या पिढीला खूप आवडते पडद्यावर पाहायला. त्यावेळी काय कमेंट्स यायच्या?
त्यावेळी कॉमेंट्सपेक्षा त्यावेळीची गंमत तुला सांगतो का, माझं पिक्चर धूम धूमधडाका धूमधडाका म्हणजे निवेदिता ही धूमधडाक्यामध्ये येणं याला निवे निलिमाचा क्रेडिट आहे, माय वाईफ निलिमा.
हं. हं. हां? हां. हं.
कारण आम्ही असेच चाललो होतो आणि मला माझ्या अपोजिट हिरोईन चांगली मिळत नव्हती आणि आम्ही शोधत होतो आणि आम्ही गाडीतून चालत आहे.
हं, हं, हं.
आमच्या मा दोघांची अजूनही सवय आहे, आम्ही संध्याकाळी क्लबला जाऊन बसतो. आमचे I was N S C I I am member of N S C I.
हं.
तर एन एस सी आयमध्ये जाऊन आम्ही डिस्कस करायचे. ती माझ्या she was she is a fantastic bounce board for me.
हं. हं, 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 हं.
तर मी चांगली हिरोईन कोण मिळत नाही हा प्रश्न होता आणि आम्ही ड्राईव्ह करत होतो आणि सिग्नल इकडे नियर बेंगॉल केमिकलच्या जवळ सिग्नलला गाडी थांबली आणि निवेदिता क्रॉस निवेदिताने क्रॉस केला आणि तिच्यावर मी काम केलं होतं नुकतंच घरचा भेदी हा चित्रपटात.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तिकडे मी विलन होतो आणि ती माझी भाभी झाली होती आणि तिला तिचा मी तिला मी रेप बीप करतो जो सीन आहे.
हं, हं, हं. हां.
<laughs> तर तिला पाहिलं ती वेगळ्याच गेटअपमध्ये होती आणि अशा मॉडर्न ड्रेसमध्ये होती आणि जशी मला हिरोईन पाहिजे तशी ती होती. आणि निलिमा मला म्हणाली, बघ Mahesh, she is the right heroine for yes. तिला निवेदिता सिग्नल चालू होतं तर पटकन ती आली. काय मी म्हटलं का मला येऊन भेटू द्या.
हं.
तिला ओके. <laughs> दुसऱ्या दिवशी आली तर ती आली तर मला साईनच करून टाकलं. आणि मी साईन केल्यानंतर अण्णासाहेबांना सांगितलं, कारण अण्णासाहेब देऊळगावकर म्हणजे त्यावेळेला आमचे सगळे करते करवा सगळं, म्हणजे जे सगळं ओ हे बरोबर आहे ते नाही, असं नाही करायचं.
हं. हं.
त्यानंतर मी अण्णासाहेबांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, अण्णासाहेब असं असं मी केलेलं आहे आणि हिला मी साईन केली हिरोईन म्हणून.
हं, हं, हं.
शी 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 काहीतरी म्हणजे डोकं फिरले का काय तुझं? नाही नाही, हिचं टिपिकल गेटअप, इथे दिवा जळू दे सारी रातमध्ये काम करणार आहे, आपल्याला अशी हिरोईन मॉडर्न पाहिजे. Sir no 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 no, cancel cancel cancel. कळत ना काय करावं. मी घरी आलो आणि निलिमाला म्हटलं का अण्णासाहेब असं म्हणतात. म्हणाले का तू त्यांचं ऐकू नको, तू मनाचं तुझ्या मनाचं ऐक, तुला काय वाटतंय? म्हणाला मला वाटतं करेक्ट आहे, मग तू don't change. आणि तू तिला साईन केलेस, एकदा साईन केलेला बदलू नकोस. <laughs> ठीक आहे, मी सांगितलं अण्णासाहेब, अण्णासाहेब मी नाही बदलणार, तिला साईन केली.
हं.
मग कसं कसं अण्णासाहेब कन्व्हिन्स झाले आणि मग ती जी आली तर धूमधडाका वॉज हिस्ट्री.
हो.
पण मग धूमधडाक्यानंतर लगेच दे दणादण, यात परत तीच दोन पिक्चर सुपरहिट लागोपाठ, दो पेर आमची हिट.
दे दणादण. तीच होते. त्याच होत्या. हो. हं.
आता निलिमा मला सांगते टेन्शनमध्ये येऊन मला म्हणते आता तू तिसऱ्या पिक्चरमध्ये तिला घेऊ नको. <laughs> म्हटलं का नाही, बस झालं ते, ते फारच ते लोक आणखी काय काय बोलायला लागले. काय आहे मग निलिमा, बरं ठीक आहे तू म्हणते तर दुसरी कोणतरी बघूया. म्हणून मी लगेच ऑडिशन सुरू केल्या नवीन हिरोईन, थरथराट फॉर थरथराट.
हं.
तो ऑडियन्स चालले आणि इकडे मी निवेदिताला फोन करून सांगितलं, निवेदिता तुझी तारखा फिक्स ठेव, तू आहे या फिल्ममध्ये. आणि शेवटी मी सांगितलं निलिमाला विचार, निलिमा बघ इतके ऑडिशन घेतले आपण, कोण तुला वाटतं बरं?
हं, हं.
नाही रे, मला असं वाटतं तू निवेदितालाच घे. म्हणलं thank you.